गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज सकाळी ब्लॉग घेऊन आलोय. तर सकाळी सुद्धा पाऊस चालू आहे मित्रांनो आज. तर 24 तास झालेत मित्रांनो पावसाला. तर हे पहा, थोडं बारीक चालू आहे पाहिजे. आज फटकायला पाहिजे, पण आता बघू काय होते ते. साईडनं आमचं बॉबी बसलंय शाळेमध्ये जाण्यासाठी. आज शनिवार आहे बॉबी, नाही का? दुपारून सुट्टी आहे त्याला बी. तर त्यालाही गंज कंटाळा आलाय, पण काय पावसा पाण्यामध्ये जावं लागतंय शाळेमध्ये. दुपारून सुट्टी आहे का बाबी आज? इकडं पाय, किती वाजेपर्यंत? 1 वाजेपर्यंत आहे का? काल नाही गेला वाटतं, नाही का? काल दिवसभर भरपूर पाऊस चालू होता मित्रांनो, त्याच्यामुळं त्यांची बस आलीच नाही. तर आज येईन, थोडं कमी झाले पाऊस, बारीक आहे जरा. बघू आता, आज बी उघडणार नाही तसं वाटतंय, सूर्यदर्शन झालं नाही अजून बी. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो.
हे बघा, आज ऋतुराजची गाडी आलेली आहे. तर आता ऋतुराज शाळेत जाणार आहे आता. चला, ऋतुराज तयार झाला का बघू. हे बघा, ऋतुराजची बॅग बाहेर घेऊन जातो आता. ही बॅग त्याची, ही गाडी. हे बघा, ऋतुराज आला. घे बॅग, बॅग घे. सँडल पण टाकलं नाहीस का? हे बघा.
तर आपल्या बॉबी चालले शाळेमध्ये. तर नवरदेवाने त्याला शाळेमध्ये पाठवावं लागतं त्याला. तर त्याची डब्बा आहे याच्यामध्ये. तर आज थंडी बी भरपूर आहे मित्रांनो. तर आज बॉबी जॉगिंगसाठी नाही आलं, पाऊस सकाळपासून.
आज पाऊस आहे आणि पावसात कुठं जाणार तुम्ही जॉगिंगला? ही घे तुझी बॅग घे आता.
निघा, निघा. तर
जाय जल्दी उचलते.
तर आज कुर्ती बी आपलं शूट करू लागलंय.
आज मला मोका दिले व्हिडिओ काढायला. थांब तू जाय. हे बघा ऋतुराज. ते बघा कार्तिक राठोड. ऋतुराज चालला आता.
बसले गाडीत ऋतुराज आता. ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
तर आज आमच्या पूर्तीनं शूट केलं आहे, थोडं कॅमेरा हातामध्ये घेतलं आहे, तर त्याला जमलं आहे का मित्रांनो शूट करायचं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आज दिवसाभराचं शेड्यूल काय आहे तर ते बी सांगा आणि तुमच्याकडं पाऊस कसं काय ते बी कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आम्हाला काल सकाळी 8 वाजल्यापासून चालू काल, तर आज 8, 8:30 वाजले तोपर्यंत चालूच आहे मित्रांनो. आज कमी आहे थोडं, बारीक आहे, पण आता पुढं वाढन बहुतेक संध्याकाळच्या टायमाला दुपार. तर ब्लॉग पुढं कंटिन्यू करा मित्रांनो. तर आपली म्हैस खाते पावसामध्ये. तर त्या साईडनं CNG आलं आहे पहा, घरपोच सुविधा. शनिवारी आणि मंगळवारी येते का गावामध्ये. आपली काळी मैना जरा कालपासून पावसामध्येच आहे जरा. अशा थोडं कमी झालं आहे पाऊस, दुपारून फटकन बहुतेक. आता पाहू पुढचं काय ते. वातावरण एकदम गार झालंय आता. 10 वाजलेत मित्रांनो, पण पाऊस वाढलाय. पाऊस आता जास्त जोर धरलंय थोडं. सकाळी कमी होतं थोडं, पण आता जास्त जोर धरलंय पण तर बहुतेक कमी नाही होणार, अजून वाढणार आहे पाऊस. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. बघा मित्रांनो पाऊस आता जबरदस्त वाढलाय आता. आज मुसळधारच पाऊस आहे मित्रांनो आज. उघडणार नाही आज बहुतेक. आपल्या घरासमोर बी पाणी थांबलंय पाहिजे. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आता तर भरपूर वाढले मित्रांनो. एक बघा आता तुम्ही, लईच सडकधार चालू झाले आता. अंधारच झाले आता चौकरून. खाली जास्त वाढले.
तर पावसामध्ये बाबा छत्री घेऊन चाललेत. <laughs> कस काय पाऊस बाबा? सकाळी झालाय का? ठीक आहे, ठीक आहे. लय जोरदार पाऊस झाला ना. गावाकडे निघाले का? ठीक आहे, ठीक आहे. बाबा पाटोळी गावाचे आहेत, तर <clears throat> म्हशीकडे आहेत आपल्या त्या, तर निघालेत ते आता गावाकडे. तर पाऊस बघा मित्रांनो, अजून जोर धरलाय पावसाने. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर 9000 सबस्क्रायबर आज पूर्ण झालेत मित्रांनो. तर 9000 फॅमिली झाली आपली आता. तर समद्याने इतकं सपोर्ट केलं मित्रांनो, त्याच्यामुळं समद्याला धन्यवाद मित्रांनो. तर असंच पुढं सपोर्ट राहू द्या मित्रांनो आणि पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर संध्याकाळचे 5 वाजलेत मित्रांनो आता. तर आता संध्याकाळचं स्वयंपाकचं विषय, वांग्याची भाजी करायची आहे आपल्याला. तर घरासमोरच आपण वांग्याचे झाड लावलेत पहा. तर तुम्हाला दाखवतो मी आता. तर त्या साईडनं आपण 5-10 झाड आहेत मित्रांनो वांग्याचे. आमचे घरचे माणसं घ्यायला गेलेत तिथं. ताजे वांगे आणि गावरान वांगे आहेत मित्रांनो ते. इथं आल्यावर दाखवतो मी तुम्हाला. तर पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही मित्रांनो, चालूच आहे पाऊस अजून ते. पाच सहा वांगे आणलेत मित्रांनो, ताजे वांगे. वांग्याची भाजी करू आता. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्या मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.